हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता आहे ना छान असा मस्त इथे ना शेगडीवरती चहा होतोय, मसाला चहा. आता आहे ना 5:30 वाजले, चहा घेणार, त्यानंतर मार्केटला जायचंय. तर चला तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी सर्व काही, व्हिडिओ संपूर्ण बघा.
बाय. चला मी येते.
हां बाय.
बाय.
झाली का तुमची तयारी? हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. पूजा हॉस्पिटलला गेली कारण तिला काही सुट्टी नाही आणि मी पण रेडी झालेली आहे. तर ही न्यूज साडी घातली मी, माझ्या मोठ्या सासूबाईंनी मला घेतली होती. तर आज आहे माझ्या मोठ्या सासऱ्यांचं म्हणजे आमच्या दादांचं वर्षश्राद्धाचा कार्यक्रम. तर तुम्हाला काल सांगितलंच होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये. तर जायचं आहे तिकडे, मिस्टरांची पण तयारी झाली आणि नेमकं पाणी पण आलं आहे. तर राहुल आहे घरी, तो येईल पाणी भरून सर्व काही. मोटरीचा आवाज येतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये ना. तर आता मी निघते तिकडे, तिकडे जाऊनच आपण बघू चला कुठपर्यंत तयारी झालेली आहे.
काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही त्याबद्दल सर्वात आधी तुमची सर्वांची माफी मागते. आणि हा व्हिडिओ आहे 29 फेब्रुवारीचा. याआधी पण एक व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला होता मी, त्यामध्ये सांगितलं होतं 29 फेब्रुवारीला आमच्या दादांचं म्हणजे माझ्या मोठ्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं. दादांना जाऊन आता 1 वर्ष पूर्ण झालं आणि हा सर्व काही पूजाविधी ना घरामध्ये होत होता. आम्ही इथे आलो होतो आणि त्यानंतर मी थोडीशी छोटीशी झलक म्हणून हे सर्व काही शूट केलेलं आहे. खरं तर श्राद्धाचं जे काही असतं ते शूट करणं मला पण बरोबर नाही वाटलं, पण तरी पण मी इथे थोडंफार जेवढं मला जमेल तेवढं शूट केलं आणि त्यामुळे तुम्हाला काल मी व्हिडिओ नाही दाखवू शकले, कारण खूप जास्त काही व्हिडिओ मी केलेलाच नव्हता. थोडाफार जे काही शूट केलेलं होतं त्या क्लिप मी इथे ॲड केल्या व्हिडिओमध्ये. आणि पुढे नंतर मग मी दुसऱ्या दिवशी जे काही मी काम आवरलं घरामधलं ते काही शूट केलेलं आहे, तर तेही तुम्हाला पुढे बघायला भेटेल. आणि भव्य असा इथे आमच्या दादांचा आहे ना फोटो लावलेला आहे. आमच्या दादांचा चेहरा आहे ना सतत हसतमुख राहायचा आणि दादांचं वय काही खूप जास्त नव्हतं, पण अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं आणि सर्व लोणारे परिवार आमचा शोकाकुलमध्येच होता. आमचे दादा सर्व भावांमध्ये मोठे होते आणि सर्व परिवाराला ते खूप सांभाळून घ्यायचे, सर्वांची काळजी घ्यायचे, सर्वांना जीव लावायचे, खूप प्रेमळ स्वभावाचे होते आणि ते आज आमच्यामध्ये नाही आहेत, त्यामुळे या गोष्टीचं आम्हाला सर्वांना खूप वाईट वाटत होतं. सकाळी सकाळी सागर दादा पण आलेला आहे जार घेऊन कार्यक्रमासाठी. पाहुण्यांना पाणी पिण्यासाठी जार मागवले होते 20, तर तो घेऊन आला. आणि बऱ्याच जणांना माहीत नसेल सागर भाऊ काय बिझनेस करतो, तर सागर भाऊ आहे ना ॲक्वाचं म्हणजे जे पाणी असतं ना फिल्टर केलेलं, ते पाणी असं जारमध्ये भरून प्रत्येक ठिकाणी जिथे कार्यक्रम असतात किंवा घरोघरी तो देत असतो. आणि इकडे आचार्यांची पण स्वयंपाकाची तयारी चालू होती. पनीरची भाजी पण बनवायची होती आणि चायनीज रोल असतात ना, तर त्याची पण इकडे तयारी चालू आहे. तर ते कारागीर आलेले होते चायनीज बनवणारे, तर बराच स्वयंपाक ठेवलेला होता. खूप छान स्वयंपाक होता सर्व काही.
10-10:30 वाजले होते सकाळचे आणि ज्या ताईंना बोलवलेलं होतं ना प्रवचन कीर्तन करण्यासाठी, मयुरीताई शिंदे, तर त्या राहायला आहे ना संगमनेरला आहे, रहीमपूर गावामध्ये. त्या पण आलेल्या होत्या व्हाईट ड्रेसमध्ये. त्यांचे मिस्टर पण त्यांच्यासोबत होते आणि माझ्या ननंदबाईंनी संगीताताईंनी त्यांना ओवाळलं, तर त्यांचं स्वागत केलं. आणि इथे राहुल आहे ना बाबांच्या फोटोला गंध अक्षदा लावतोय, कारण त्याची हाईट बरीच आहे ना, त्यामुळे मग त्याचा हात वरपर्यंत जात होता. तर ताईंनी पण फोटोला दादांच्या ओवाळलं आणि त्यानंतर मग कार्यक्रमाची सुरुवात झाली. आणि इथेच खाली खुर्चीवरती ना छोटासा फोटो पण बनवलेला होता दादांचा. त्या फोटोलाही हार वगैरे घातलेला होता आणि वरती टॉवेल टोपी पण लावलेली होती. आता हळूहळू पाहुणे पण यायला लागलेली होती आणि प्रवचनाला पण सुरुवात होणार होती. त्यामुळे आम्ही सर्वजण इथेच मंडपामध्ये बसलेलो आहे. आणि इतकं छान प्रवचन केलं होतं ना ताईंनी, खरंच सर्वांना खूप आवडलं. अशा प्रकारे आमच्या दादांचं प्रथम श्राद्ध इथे झालं. प्रवचन संपल्यानंतर मग सर्व पाहुणे मंडळी जमा झालेली होती, बरीच गर्दी झाली होती. मग त्यांच्या जेवणाची सोय पण केलेली होती. सर्वजण जेवायला बसले होते आणि राहुल पण वाढत होता. आमची सर्व फॅमिली आलेली होती. त्यानंतर मग मी तिथलं जास्त काही शूट केलं नाही. डायरेक्टली दुसऱ्या दिवशी 1 मार्चला दुपारनंतर मी व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. आणि मी लाल मिरची घेऊन ठेवलेलीच होती 2 किलो, तर ती निवडायची पडलेली होती बऱ्याच दिवसांपासून, वेळ काही भेटत नव्हता. तर म्हटलं चला आज आहे ना मिरच्या पण निवडून काढू आणि मस्त काळा मसाला करायचा आहे मला. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या आहे की ताई काळा मसाला दाखवा, रेसिपी दाखवा, त्यामुळे मी आता सुरुवात केलेली आहे. आणि 2-3 दिवसापासून ऊन पण नाही आहे एवढं, तर म्हटलं चला मसाले तरी करून घेऊ. आणि ह्या लाल लाल चटक मिरच्या मी एक दिवस आहे ना पूर्ण उन्हामध्ये वाळवून घेतल्या. त्यानंतर त्या छान अशा मस्त आता निवडून झालेल्या आहे. 2 किलो मिरच्या आहे ही सर्व, तर 1 किलो मी काळा मसाल्यासाठी वापरणार आहे. आणि ही मिरची मला माझ्या बहिणीने संध्याने दिलेली आहे. त्यानंतर मग मी वेफर्ससाठी 2 किलो बटाटे आणलेले होते, ते पण तसेच होते. तर म्हटलं चला बटाट्याचे वेफर्स पण करून घेऊ, कारण खूप दिवस जर बटाटे असेच ठेवले तर ते ना नरम होतील. त्यामुळे मग मी लगेच ते घेतले वेफर्स करायला. छान असा गावठी बटाटा आहे, वेफर्ससाठी असे मोठे मोठेच बटाटे लागतात. तर मी ना ते सर्व काही आता साळून घेते.
हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आता आहे ना छान असा मस्त इथे ना शेगडीवरती चहा होतोय, मसाला चहा. आता आहे ना 5:30 वाजले, चहा घेणार, त्यानंतर मार्केटला जायचंय. तर चला तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी सर्व काही, व्हिडिओ संपूर्ण बघा.
राहुलला आणि राहुलच्या पप्पांना चहा दिला. त्यानंतर राहुलला घेऊन मी ना मार्केटला गेली. तर मार्केटला आहे ना कशासाठी चालली तुम्हाला पुढे नक्कीच समजेल. बऱ्याच ताईंनी मला आहे ना खूप कमेंट केलं आहे की ताई काळा मसाला दाखवा, रेसिपी टाका, म्हणून आज मी जरा मनावर घेतलेलं आहे आणि आले मार्केटला. तर इथे शिवाजी चौकामध्ये ना कोकणे बंधू म्हणून एक शॉप आहे, तिथे ना होलसेलमध्ये खडे मसाले असो किंवा काजू बदाम जे काही ड्रायफ्रूट असतात, मसाल्यांचे पदार्थ सर्व काही इथं छान मिळतं. तर इथं दोन प्रकारची धनं होती, गावठी आणि बदामी. तर धनं घेताना कधी पण गावठी घ्यायचं, जे बारीक असतं, हातावरती थोडंसं क्रश करून बघायचं, त्यातून छान मस्त स्मेल येते, सुगंध येतो. त्यानंतर खोबरं घेताना पण राजापुरी जातीचं घ्यायचं, कारण राजापुरी खोबरे ना चांगलं असतं, तेलकटपणा खूप असतो त्याला. ते ना असं काळ्या पाठीचं असतं. तर मी ते ना खोबऱ्याच्या वाट्या छान अशा निवडून निवडून घेतल्या आणि सर्व काही खडे मसाले ना मी एका चिठ्ठीवरती लिहून घेतलेले होते. त्याचप्रमाणे सर्व मसाले इथे मी खरेदी केले. दरवर्षी मी 1 किलो मिरचीचा काळा मसाला करत असते. माझा घरगुती काळा मसाला ना खूप टेस्टी होतो आणि भाज्या पण खूप छान लागतात त्या मसाल्याच्या. तर मी तुम्हाला आहे ना रेसिपी शेअर करणारच आहे केल्यानंतर. चला तर आता मी घरी चाललो आहे, पण रस्त्यामध्ये दाबेलीचा गाडा बघितला राहुलने आणि त्याला दाबेली खायची होती, म्हणून मग मी इथून आहे ना 3 दाबेली घेतल्या आणि छान मस्त घरी जाऊन आहे ना आम्ही एक एक दाबेली खाल्ली.
याच्यात दे मला. अरे काय
दाबेली गरम गरम.
तुला घे.
आता घरी आली आहे मी, 7:15 वाजले. चला आता एक दाबेली खाऊन घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागते.
आज मी ना छान अशी मस्त हुसळची भाजी बनवणार आहे. एका ताईंची मला खूप दिवसांपूर्वी ना कमेंट आली होती की ताई हुसळची भाजी पण तुमच्या पद्धतीने कशी करतात ती दाखवा. तर आज मी तुम्हाला आहे ना काळ्या मसाल्याच्या मटकीची उसळ दाखवते. मटकीची उसळ बनवताना आहे ना त्यामध्ये एकतर फ्रेश मटार टाका किंवा मग हरभरे टाका, शेंगदाणे टाका, कारण आमच्याकडे असं म्हणतात फक्त मटकीची उसळची भाजी कधीच करू नये, त्याला जामीन असावा, एकतर फ्रेश मटार, चवळी, शेंगदाणा असं काहीतरी. त्यानंतर इकडे ताटात पण मी सर्व काही तयारी करून घेतली भाजीची. 2 कांदे मी उभे कापून घेतले आणि तव्यावरती आता ते थोडेसे ना लालसर असे भाजून घेणार आहे. कांदा आहे ना थोडासा आहे ना आपल्याला जास्त भाजायचा आहे, खूप कच्चाही ठेवायचा नाही. हे बघा अशा प्रकारे ना थोडासा लालसर भाजल्यानंतर यामध्ये मध्यभागी आता मी लसूण आणि आल्याचे तुकडे टाकते. 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला. त्यानंतर यामध्ये मी किसलेलं खोबरं पण टाकणार आहे. त्याआधी लसूण आणि आलं थोडंसं परतवून घेते तेलात, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा हा कमी होतो. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी किसलेलं खोबरं टाकायचं. आता खोबरं माझ्याकडे कायम किसलेलं असतं, कारण ऐनवेळेस आहे ना पटकन कामं येतं. तर मी इथे किसलेलं खोबरं टाकलं आणि ते पण आपल्याला ब्राऊन होईपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे.
1-2 मिनटं आहे ना खोबरं, कांदा, आलं, लसूण सर्व काही चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं थोडंसं ब्राऊन झालं आहे. आता हे सर्व काही मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. हा वाटणाचा मसाला आहे ना थोडासा थंड होऊ द्यायचा. त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे. तोपर्यंत आता मी इकडे कढई ठेवलेली शेगडीवरती, तेल थोडंसं गरम झालं आहे. आता यामध्ये 2 कांदे मी बारीक चिरून टाकलेले आहे. कांदा पण हलकासा आपल्याला आहे ना तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि कढीपत्त्याची 10-15 पानं पण टाकायची. छान मस्त हे सर्व काही परतेपर्यंत आपलं वाटण पण चांगलं थंड झालं असेल. तर वाटणामध्ये मी आता कोथिंबीर टाकते. कोथिंबीर जर टाकली ना वाटणामध्ये तर भाजी ना खूप छान लागते. आता मिक्सरला आपल्याला हे वाटण थोडंसं पाणी टाकून आहे ना एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अजिबात जाडसर ठेवायचं नाही. आणि हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आपण कोणत्याही भाजीला वापरू शकतो, कारण हे वाटण तयार करायला बराच वेळ लागतो. पण आपण जर एकदम वाटण तयार करून ठेवलं ना फ्रीजरमध्ये तर ते 8-10 दिवस ना व्यवस्थित राहू शकतं, टिकू शकतं उन्हाळा असला तरी. पण हे वाटण आहे ना आपण उसळीसारख्या भाज्यांनाच वापरू शकतो, ज्या भाज्या आपल्याला पातळ करायच्या आहे, जसं वांगे बटाट्याची भाजी असो किंवा मग काळा रस्सा, मटण चिकन असो, अशा भाज्यांना आपण ते वापरू शकतो. आता माझ्या वरच्या डब्यांमध्ये तुम्हाला माहितीच आहे सर्व काही मसाले, वाळवणीचे पदार्थ असतात. तर वरती असल्यामुळे ना मी डब्बा काढण्यासाठी ना खाली खुर्चीवरती उभी राहते. आता डब्बा काढून घेतला आहे आणि माझे मसाले अशा प्रकारे मी स्टोअर करून ठेवते, म्हणजे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच ठेवते. तर मसाला एकदम छान असा वर्षभर कोरडा असतो, अजिबातही खराब होत नाही किंवा जाळं लागत नाही. आणि माझे मसाले ना खूप टेस्टी असतात. तर मी ते मसाल्याच्या डब्यामध्ये ना काढून घेतला आहे. या भाजीला फक्त काळा मसाला टाकायचा, बाकी काही नाही. थोडासा पाव चमचा हिंग टाकला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर आणि 2 चमचे माझा घरगुती काळा मसाला. तर आता काळा मसाला टाकल्यानंतर यामध्ये कोणतेही मसाले टाकायची गरज नाही आहे. मसाला आणि वाटण आहे ना छान आता मी पुन्हा 1-2 मिनटं परतवून घेणार आहे. मसाल्याचा पण कच्चेपणा थोडा कमी झाला पाहिजे. आणि मसाल्याला छान असं तेल सुटल्यानंतर यामध्ये जी मटकी मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ठेवलेली होती ना ती टाकणार आहे. कुकरमध्ये पण आपण ही उसळची भाजी करू शकतो एखादी शिट्टी करून, पण मी कढईतच करते. आता ही मोड आलेली मटकी आपल्याला आहे ना वाटणामध्ये म्हणजे मसाल्यामध्ये ना छान 2-3 मिनटं परतवून घ्यायची आहे. लगेच यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. मटकी वाटणामध्ये छान अशी परतल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पण पाणी टाकताना इथं थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, गरमच पाणी वापरायचं. गरम पाणी वापरल्यामुळे भाजीला तरंग पण छान येते आणि भाजीला चव पण येते. आता पाणी जसं आपल्याला पाहिजे तसं टाकायचं आहे. मला भाजी पातळच पाहिजे, म्हणजे आपण जशी मिसळ खातो ना मिसळीसारखा रस्सा मी धरलेला आहे. आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ टाकायचं. तर मी जास्त करून खडे मिठाचाच वापर करते भाजीला, पातळ भाज्यांना. तर मीठ टाकल्यानंतर आता ही उसळची भाजी आपल्याला 15 ते 20 मिनटं चांगली मंद आचेवरती उकळू द्यायची आहे. आता इथे माझी भाजी मस्त झालेली, एकदम असा झणझणीत मिसळचा रस्सा दिसतोय ना.
माझा सर्व काही स्वयंपाक झालेला आहे, पण मी ना पूजाची वाट बघत बसले, ती काही अजून आलेली नाही. येईल 5-1 मिनिटामध्ये आणि मिस्टर पण बाहेर गेलेले आहे, त्यामुळे मग थांबलो आहे आम्ही जेवणासाठी. आता राहुल आणि मीच घरात आहे, तर पूजा आल्यानंतर मग आम्ही जेवण करून घेऊ. तिथून पुढे मग व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि बरीच कामं आहे. परत भेटते तुम्हाला. कशी झाली भाजी
भारी झाली.
उसळची? छान झाली ना?
भारी झाली.
आत्ताशी आली पूजा.
पप्पांना बोलवायला गेले होते ग.
येत आहे का?
येते.
आवरणा, भूक लागली मला.
हा ना, येऊ का पुढे?
पटापट कपडे चेंज करते ना.
ए, हा ड्रेस छान आहे ना माझा?
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
मला खूप आवडतो.
आवर आवर, चेंज कर ना, मग जेवण करू.
नको ना, असंच जेवतो.
घे मग, चल सर्व पाणी वगैरे आण.
तू कशी होती?
मी जेवणच नाही केलं मग.
<laughs> मला भरोसाच नाही, खरं सांग.
अगं जेवायचंय मला, मी एडिटिंग करत बसले, बघितलं ना. तर चला आता व्हिडिओची तीच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.